Good morning friends, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत BA फर्स्टमधील राज्यशास्त्र विषयामधील मागच्या व्हिडिओमध्ये आपण लोकसभेची कार्य रचना अधिकार पाहिले होते. या व्हिडिओमध्ये आपण राज्यसभेचे अधिकार, रचना, कार्य पाहणार आहोत. तर या ठिकाणी राज्यसभा म्हणजे काय त्याची प्रस्तावना मी लिहिलेली आहे. त्यानंतर राज्यसभेची रचना आपण पाहणार आहोत. ही आहे प्रस्तावना. यामध्ये घटनेच्या कलम 80नुसार राज्यसभेत 250 सदस्य असतील. त्यापैकी 238 प्रतिनिधी हे घटक राज्याच्या विधानसभेतून निवडले जातात. बाकीचे 12 सदस्य राष्ट्रपती विविध क्षेत्रातील दिग्गज व्यक्ती यांची नियुक्ती त्या ठिकाणी करतो. त्यानंतर कोणत्या प्रदेशाला किती प्रतिनिधीची राज्यसभेवर घेतले जातात, कोणत्या प्रदेशातून, या गोष्टी या ठिकाणी मी लिहिलेल्या आहेत. त्यानंतर आपण राज्यसभेच्या सदस्यांची पात्रता पाहणार आहोत. या ठिकाणी त्यांची पात्रता लिहिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पात्रता लिहिलेली आहे. पात्रतेमध्ये तुम्ही पाहू शकता घटनेच्या कलम 84 नुसार राज्यसभेची निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी पुढील पात्रता ठरवून दिलेली आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला सांगितलं होतं की लोकसभा आणि राज्यसभा यांच्यामध्ये दोन पात्रता ह्या कॉमन आहेत की तो उमेदवार भारताचा नागरिक असावा, ही पहिली अट दोन्हीकडे कॉमन आहे आणि संसदेने वेळोवेळी ठरवून दिलेल्या अटीचे त्याने पूर्णपणे पालन केले पाहिजे. हे देखील अट दोन्हीकडे कॉमन आहे, त्यामुळे तुम्ही ह्या दोन्ही अटी दोन्हीकडे सेम लिहिल्या तरी चालतील आणि दोन्हीची कार्य देखील सेम आहेत हे मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला सांगितलं होतं. आज मी पुन्हा सांगते, राज्यसभा आणि लोकसभा यांची कार्य सेम आहेत, फक्त आर्थिक कार्य ही फक्त लोकसभेला असतात, राज्यसभेला नसतात. या ठिकाणी निवडणूक पद्धती दिलेली आहे, राज्यसभेचा कार्यकाल देखील दिलेला आहे. राज्यसभेचे पदाधिकारी किती असतात, त्यांची नियुक्ती कोण करतं, कशा प्रकारे करतं हे देखील या ठिकाणी मी लिहिलेलं आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये हा प्रश्न येणार नाही की राज्यसभेचे तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न येऊ शकतो की राज्यसभेचे अधिकार, कार्य सविस्तर स्पष्ट करा. त्यानंतर शॉर्ट नोटसाठी राज्यसभेची रचना, पदाधिकारी यांच्याबद्दल देखील विचारू शकतात, नाही असं नाही, पण हा प्रश्न येण्याची गॅरंटी थोडी कमी आहे. या ठिकाणी राज्यसभेचे अधिकार व कार्य दिलेले आहेत. परीक्षेमध्ये जरी तुम्हाला राज्यसभेचे अधिकार, कार्य असा प्रश्न आला तर तुम्हाला प्रथम त्या प्रश्नाचं उत्तर तीन भागामध्ये लिहावे लागेल. एक म्हणजे प्रस्तावना, अ कडे येणार त्यातील प्रस्तावना, ब मध्ये येणार राज्यसभेचे अधिकार व कार्य म्हणजे उत्तराचा मुख्य गाभा येणार मध्यभागी सेकंड पॉईंटला, आणि क मध्ये येणार थोडासा सारांश म्हणजे ह्या प्रश्नातून काय कळतं काय नाही, हे शेवटी तुम्हाला लिहावंच लागणार 2-4 ओळीमध्ये, तरच तुमचे जे शिक्षक असतील पेपर तपासणारे ते तुम्हाला 10 मार्काचा जर प्रश्न असेल तर अशा प्रकारे जर तुम्ही उत्तर लिहिलं 3 टप्प्यामध्ये तर ते तुम्हाला 10पैकी 7 मार्क तरी नक्की देतील. या ठिकाणी राज्यसभेचे इतर अधिकार लिहिले. इतर अधिकारामध्ये 6 अधिकार आहेत. राज्यसभेचे महत्त्व हा प्रश्न तुम्हाला शॉर्ट नोटसाठी विचारला जाऊ शकतो, कारण बऱ्याचदा हा प्रश्न विचारला गेलेला आहे. त्यामध्ये देखील तुम्हाला थोडीशी प्रस्तावना, राज्यसभेमध्ये किती सदस्य असतात काय यांची थोडीशी माहिती द्यावी लागेल आणि मेन मुद्द्यात हे महत्त्व लिहावं लागेल आणि नंतर थोडीशी सारांश लिहावा लागेल. तर ती शॉर्ट नोटचे 5 मार्कापैकी 4-4.5 मार्क तुम्हाला नक्की मिळून जातील. या ठिकाणी राज्यसभा हे वरिष्ठ गृह अनावश्यक का आहे त्याची कारणे लिहिलेली आहेत. ती कारणे जवळजवळ 7 ते 8 कारणे आहेत. हा प्रश्न शक्यतो परीक्षेला पडत नाही, तरी आपल्या सिलेबसमध्ये असल्यामुळे आपण या ठिकाणी हे मुद्दे नमूद केलेले आहेत. यानंतर दुसरा मुद्दा आहे, राज्यसभा हे वरिष्ठ गृह आवश्यक का आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण कायदे निर्मितीची प्रक्रिया, त्यामध्ये प्रश्न आहे हा महत्त्वाचा, विधेयकाचे कायद्यात रूपांतर कसे होते, हा प्रश्न युनिव्हर्सिटीच्या एक्झामला पडण्याची शक्यता आहे. या अगोदर देखील एकदा दोनदा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आणि दुसरा प्रश्न या टॉपिकमधला महत्त्वाचा जो आहे तो राज्यसभेचे अधिकार कार्ये सविस्तर स्पष्ट करा. तो प्रश्न तुम्ही 100% येईल अशी गॅरंटी, त्यामुळे तुम्ही पाठ करून जावा. व्यवस्थित लिहिलं तर 10पैकी तुम्हाला 7-8 मार्क तर नक्की मिळतील. आणि पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.